नमस्कार, Purandar News या यूट्यूब चॅनलच्या तर्फे मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. कालच लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे. संपूर्ण देशामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ हा चर्चेचा आणि उत्सुकतेचा विषय आहे. तर या ठिकाणी या महाराष्ट्राचे नेते, आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब यांची कन्या सुप्रिया सुळे ही तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. त्यामुळे आपण चाय पे चर्चा या सदराखाली पुरंदरमधील काही प्रमुख मंडळींशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर्व दिग्गज मंडळी या ठिकाणी आलेले, सर्व पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, सर्वांचं मी स्वागत करतो. मी सुरुवातीलाच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष, युवकांचे नेते, मार्केट कमिटीचे सभापती माननीय शिवाजी पोमन यांना प्रश्न विचारतो की 2014 साली लोकसभेची निवडणूक झाली, त्या काळात खासदार सुप्रियाताई सुळे यांना 5,22,047 मतं पडली. नवीन अनोखा उमेदवार असतानाही महादेव जानकर यांनी कमळ चिन्ह नसतानाही 4,52,531 मतं मिळवली आणि सुरेश खोपडे यांनी 26,462 मते मिळवली. पवारसाहेब, अजितदादा आणि स्वतः सुप्रिया सुळे यांना मिळालेलं मताधिक्य मागील काळातलं निवडणुकांचं पाहिलं तर ते ही निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली आणि मताधिक्य फार मोठ्या प्रमाणात घडलं, निवडणूक चुरशीची झाली. आता या निवडणुकीमध्ये तुमची व्यूहरचना काय? शिवाजी आप्पा पोमन यांनी याविषयी बोला.
खरं तर सर आपण म्हणताय ते बरोबर आहे. गेल्या निवडणुकीत त्या ठिकाणी अटीतटीची लढत झाली आणि ती होत असताना खरं तर मतांचं ध्रुवीकरण त्या ठिकाणी जातीय समीकरणावरती झालं, हे आपण त्या ठिकाणी सर्वच जण मान्य करतात. जानकरांसारखे नवखे उमेदवार असतानाही खरं तर समाजाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मतं मिळाली आणि त्याच्याबरोबरच आपण सर्वांनीच पाहिलं की 2014ची निवडणूक ही नरेंद्र मोदी साहेब असतील, भाजपची लाट आणि त्या लाटेत त्या ठिकाणी ती निवडणूक झाली. परंतु आपणा सर्वांना एक मान्य करावं लागेल की आदरणीय सुप्रियाताईंच्या या मतदारसंघात लाटेचा असर झाला, परंतु त्या लाटेतही खंबीरपणे टिकून राहण्याचं काम त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्यामुळं, अजितदादांच्यामुळं सुप्रियाताईंना त्या ठिकाणी करता आलं. आणि निश्चितपणे आम्हाला लोकांना पराभव जिवारी लागतो, पण आम्हाला तो विजयी त्या ठिकाणी त्यावेळेस जिवारी लागला होता. आणि त्या दृष्टीनंच गेल्या 5 वर्षात देशातील सर्वात जनतेच्या संपर्कात असणारे खासदार म्हणून आदरणीय सुप्रियाताईंच्याकडं पाहावं लागेल. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की पुरंदर तालुक्यात जेवढी गावं आणि वाड्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी 5 वर्षात पोचण्याचा प्रयत्न आदरणीय ताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. तो होत असताना फक्त लोकांचा संपर्कच नव्हे तर संसदेतही त्या ठिकाणी एक आदर्शवत काम करण्याचा प्रयत्न खासदार सुप्रियाताईंच्या माध्यमातून झाला आणि म्हणूनच त्यांना त्या ठिकाणी 5 वेळा आदर्श संसदरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं. खरं तर निवडणुकीची व्यूहरचना काय असते, कशी असते हे निवडणुकीच्या आधी सांगणं सर योग्य ठरणार नाही, परंतु निश्चितपणे यावेळेस आमचा मित्रपक्ष ठामपणे आमच्या बरोबर या निवडणुकीत राहील. आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे की गेल्या खासदारकीला त्या ठिकाणी आघाडी असतानाही त्या ठिकाणी मित्रपक्षाच्या माध्यमातून पाहिजे त्या प्रमाणात त्या ठिकाणी काम झालं नव्हतं, हे त्यांच्या नेत्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं. आणि परवाच आपल्याला सर्वांना कल्पना आहे, गुरुळीसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संजयजी जगताप यांनी जाहीरपणे कबुली दिली की मागच्या वेळेस काय झालं ते सोडून द्या, पण यावेळेस मी तुमच्याही पुढे एक खांद्याला खांदा लावून एक पाऊल पुढे असेल, भले विधानसभेचं समीकरण कसं का असेना. आणि निश्चितपणे तोही एक आमच्या दृष्टीने जमेचा विषय आहे. आदरणीय ताईंच्या माध्यमातून झालेली विकास कामं असतील किंवा या सरकारच्या विरोधात असणारं नकारात्मक मत याचाही फायदा निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसला झाल्याशिवाय राहणार नाही.
या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये या पुरंदरमधून मंत्रिपद भोगत असलेले माननीय विजयबापू शिवतारे आणि सुळे हा वाद गेली 5 वर्ष आपण पाहतोय. पवार साहेबांच्यावर, राष्ट्रवादीवर प्रचंड घणाघाती आरोप करून विजयबापूंनी विजय मिळवला, मंत्रिपद मिळवलेलं आहे. या लोकसभेमध्ये ही जरी सीट भारतीय जनता पक्षाला गेलेली असली तरी आजही उमेदवार त्यांनी जाहीर केलेला नाही. आजही भारतीय जनता पक्षाने विजयबापू शिवतारे यांना उमेदवारीचा आग्रह धरलेला आहे. त्यांना जर उमेदवारी मिळाली तर आपल्याला यश कसं मिळेल? त्यांचे युवा कार्यकर्ते मंदार गिरमे यांना हा माझा प्रश्न आहे की जर विजयबापूंना ही उमेदवारी मिळालीच तर आपण विजय कसा संपादन करणार, आपली गणित काय?
पहिली गोष्ट. आणि जो निर्णय पक्षाचा असेल, बापूंनी सांगितलं की कोरड्या विहिरीत जरी उडी मारा सांगितलं तरी आम्ही मारू, आणि ही सीट BJPला सुटली, त्यामुळे 100% BJPचा जो कोणी उमेदवार असेल त्याचं सेना प्रामाणिकपणे काम करेल.
आणि वातावरण चांगलं आहे. गेल्या वेळेस एवढा नवखा उमेदवार होता तरी परिस्थिती त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी पाहिली. पुरंदरमध्ये आपण जवळजवळ 7,000-7,500 हजारांनी त्या ठिकाणी जानकर पुढं होते. बापूंनी अजून थोडा जोर लावला असता तर अजून फरक पडला असता.
पुरंदरमध्ये मागे होता तुम्ही, पुढे नव्हता. 1270 मतांनी पुरंदर पुरंदर तालुक्यात,
पुरंदर हवेलीमध्ये, पुरंदर हवेलीमध्ये जानकर 7,000-7,500 हजार मतांनी पुढे होते.
हो.
मतदारसंघ एकच आहे, त्यामुळे जबाबदारी मतदारसंघाची घ्यावी लागेल. नुसतं गावात मग तुम्ही तालुक्यावर आला तर उद्या तुम्ही गावावर येताल, मग त्याला आमच्या गावात पुढं होता, मग तुम्ही वार्डावर येताल. त्यापेक्षा पुरंदर मतदारसंघासाठी आपण इथं बसलो तालुक्यासाठी.
पुरंदर हवेली.
हा पुरंदर हवेली विधानसभा आपण मागं होता. खरं तर त्याचे अनेक कारण आहेत, त्याच्या खोलात मला जायचं नाही, परंतु तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असंच आहे की युतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्याबरोबर आम्ही ठामपणे उभे राहतो.
सुस्वागतम. सासवडच्या शांत आणि प्रशस्त परिसरात ओम एंटरप्राइजेस अँड डेव्हलपर्स निर्मित ग्रीन पार्क वास्तू प्रकल्पाच्या रूपात सर्वांना सुखवणारी आणि सामान्यांना परवडणारी सुरमई घरे आकारण्यात आली आहेत. अशा या तुमच्या स्वप्ननगरीला नक्कीच भेट द्या.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस या ठिकाणी माजी नगराध्यक्ष सासवडचे राजेंद्र नारायण जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवार अद्याप गुलदस्त्यात ठेवलेला आहे, परंतु बारामती मिशन म्हणून पक्षाचे अध्यक्ष अमित शहा आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणत्याही परिस्थितीत बारामतीत कमळ फुलवणार असं सांगितलेलं आहे. याबाबत आपलं मत काय?
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचं कमळ फुलवणार असं आदरणीय अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात जाहीर केलं. हे कसं घडणार? हे घडवण्याचं काम पुरंदरची भाजप आणि आदरणीय विजयबापू शिवतारे आम्ही एकत्र मिळून पुरंदरमध्ये मागच्या वेळेस जो जानकरांच्या वेळेस पक्षाचं चिन्ह वेगळं असल्यामुळे जे थोड्याशा प्रमाणात विजय हुकला, त्याची चुणूक ह्यावेळेस आम्ही करून दाखवू. कारण आदरणीय मोदींनी आजपर्यंत एवढ्या योजना राबवल्यात, आदरणीय नरेंद्र मोदींनी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जनतेसाठी एवढ्या योजना राबवल्यात. ह्या योजनेचं फळ आम्हाला सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, व्यापारी, तरुण हे मतदानातून मिळून देतील अशी आमची अपेक्षा आहे. निवडणूक असल्यामुळे प्रत्येक व्यूहरचना सांगता येत नाही, पण ह्या घडून दाखवण्याची खात्री आम्हाला जनतेकडनं मतदानातनं आहे. आणि गेले 2-3 दिवस आदरणीय विजयबापू शिवतारेंबरोबर वेगवेगळ्या विकास कामासाठी मी फिरतोय. बापू स्वतः लोकांना सांगतायत की भाजपच्या कमळाला मतदान करायचं, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना आव्हान करतायत, पदाधिकाऱ्यांना आव्हान करतायत आणि ह्यातनं चिन्ह वेगळं दिसेल पुरंदरमधनं, एवढंच बोलतो.
मयूर जाधव यांना काँग्रेस पक्षाचे ते नेते आहेत, युवक संघटनेचे ते तालुक्याचे अध्यक्ष आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि शिवसेना यांचं जर मतदानाचं प्रमाण गेली 3-4 निवडणुकीचं आपण पाहिलं तर लोकसभेला काँग्रेस हे राष्ट्रवादीचं काम करतं, विधानसभेला मात्र काँग्रेस राष्ट्रवादी यांची आघाडी तुटते आणि मोठा फटका काँग्रेसला बसतो. प्रत्येक निवडणुकीत हा आपण अनुभव घेतला आहे. कालच्या सोमेश्वर निवडणुकीमध्ये, कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही राष्ट्रवादीला मदत केली, पण त्यानंतर झालेल्या खरेदी विक्री संघाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत मात्र राष्ट्रवादीने तुम्हाला काही कुठं पाठिंबा दिलेला दिसत नाही. उद्या लोकसभा निवडणुका झाल्यानंतर पुन्हा राष्ट्रवादीने त्यांची भूमिका कायम राहिली किंवा कायम राहण्याची शक्यता आहे, तर काँग्रेस पक्ष पुरंदरमध्ये कशा प्रकारची भूमिका घेते आता?
गेल्या निवडणुकीला काही कारणं असतील, त्या कारणामुळं थोडंसं मतभेद मनभेद झाले असतील, पण ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष हा राष्ट्रवादी पक्षाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून नाही, दोन पावलं पुढं होऊनच काम करणार आहे आणि सुप्रियाताईंना विजयी करण्यामध्ये पुरंदरचा वाटा मोठा असणार आहे, त्यात काँग्रेस पक्षाचा वाटा मोठा असणार आहे. जे तुम्ही बोललात की कारखान्याची निवडणूक असेल किंवा नगरपालिकेच्या निवडणुका असतील, तर ह्या ज्या त्या स्थानिक पातळीच्या निवडणुका असतात. आपण बघितले युती होती, आघाडी होती, पण त्यांच्या स्थानिक पातळीच्या जिल्हा त्या ज्या निवडणुका असतात त्यामध्ये तिथल्या स्थानिक विषयांवर त्या निवडणुका असतात, त्यामुळं त्याचा आणि ह्या मोठ्या निवडणुकींचा संबंध जोडता येणार नाही. एवढंच सांगेल की आघाडीतून पुढे पुरंदर तालुक्याला काँग्रेसचीच सीट मिळणार हे मी तुम्हाला सांगतो आणि आत्ता आम्ही सुप्रियाताईंनाच विजयी करणार.
धन्यवाद. मार्केट कमिटीचे सभापती राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बबनराव टकले भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. मार्केट कमिटीची सत्ता अनेक वर्ष राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे.
भाऊ सासवड नगरपालिका असेल, पंचायत समिती जिल्हा परिषद असेल, पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ असेल, या प्रत्येक निवडणुकीत ते अग्रभागी असतात. भाऊंना माझा असा प्रश्न आहे, सुप्रियाताई गेले 15-16 वर्ष खासदार आहेत, राज्यसभेवर होत्या, 2 वेळा निवडून गेलेल्या आहेत. केंद्रामधून पुरंदर हवेलीसाठी कोणती मोठी योजना त्यांनी आणली आणि त्याचा पुरंदरच्या जनतेला काय फायदा झाला? कारण पवार साहेबांना, सुप्रिया सुळेंना सातत्यानं पुरंदरने साथ दिली, अजितदादांना साथ दिली. एक वेळेस तर बारामतीपेक्षा जास्त मताधिक्य पुरंदरने पवार साहेबांना दिलं, परंतु मागच्या निवडणुकीत मात्र जनतेने या ठिकाणी चपराक दिलेला आहे. आता या निवडणुकीमध्ये नेमकं तुमची भूमिका काय आहे, काय कामं घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
ताईंनी सतत पुरंदरवर बारकाईने लक्ष दिलेलेच आहे. कामाचा जर संदर्भ सांगितला तर मागच्या पंचवार्षिकमध्ये अगदी सासवडचा पुलाचं काम असेल, करा नदीच्या जवळच्या पुलाचं काम असेल, ही सासवडमधली दोन कामं तर प्रामुख्याने केली. मार्केट कमिटीच्या मागच्या पंचवार्षिक रस्त्याचंही काम केलं. दुसरी बाजू अशी की त्यांनी रेल्वेच्या बाबतीत पुरंदर तालुक्यात जेवढा रेल्वे मार्ग वाढवता येईल त्या रेल्वे मार्गाच्या बाबतीतही त्यांनी पुढाकार घेतला. दुसरी त्यांची जमेची बाजू अशी की काही गरजू मुलं, गरजू मुली शिकू शकत नाहीत, मग त्यांना सायकलसारखी साधनं त्यांनी उपलब्ध करून दिली. आमच्यासारखे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत की ज्यांना कानाने ऐकायला येत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, चालता येत नाही, ऑपरेशन करण्याची परिस्थिती नाही, त्यांचं त्यांनी स्वतःच्या चॅरिटेबल ट्रस्टमधून किंवा टाटा फाउंडेशनच्याकडून आणि सरकारच्या काही देणग्या घेऊन त्यांनी गरजूंना मोठ्या प्रमाणात, म्हणजे सायकलचं तर वाटप विचारताल तर 25,000 सायकली वाटल्या त्यांनी या मतदारसंघात. ती त्यांनी मतासाठी केलं नाही, पण एक समाजाची आपण कुणीतरी बांधिलकी आहोत आणि समाजाला आपण समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून त्या करतायत. आणि पवार कुटुंबाने आत्तापर्यंत आम्हाला मतासाठी काहीतरी करायचे असं काही कधीच केलेलं नाही. मग ते साहेबांनी केलं नाही, दादांनी केलं नाही आणि ताई तर अजिबात नाही. आणि ताई मागच्या वेळेस त्यांना पुरंदरमधून मताधिक्य कमी झालं असेल, जास्त झालं असेल तर ती सुधारणा आमच्यातही काही थोडेसं फिरण्यात आम्ही कमी झालो असू किंवा आम्हाला फाजील कॉन्फिडन्स असेल, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं गाळही झालं राहिलो असेल, पण यावेळेस आम्ही पूर्णपणाने पूर्ण ताकदीनिशी आमच्या मित्रपक्षाला बरोबर घेऊन आणि ताईंचं तर बाबतीत आता बोलायचं म्हटलं तर ताई म्हणजे पवार साहेब खासदार होते, पण साहेब कधीतरी 6 महिन्यांनी एकदा यायचे. ताई दर आठवड्याला तालुक्यात येतात, मतदारसंघात येतात, प्रत्येक कार्यकर्त्याला भेटतात, मतदाराला भेटतात, महिलांशी तर त्यांचा प्रचंड संपर्क आहे. आणि त्या सातत्याने अंगणवाडी सेविका असतील, पुन्हा तुमच्या त्या दुसरे कोणते आशा वर्कर्स त्यांच्या बाबतीतही त्यांनी असे धोरणात्मक निर्णय घेतले. त्यामुळं यावेळेस सुप्रियाताईंच्या बाबतीत आणि त्यांनी तालुक्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात शिवाजी आप्पा अध्यक्ष होते त्यावेळेस मोठ्या प्रमाणात निधी आणला. आताही त्यांचं काम त्या पद्धतीने चाललं आहे आणि उद्याच्यालाही मित्रपक्षाच्या मदती आता मगाशी एक सरांनी साखर कारखान्याचा विषय काढला, नंतर खरेदी विक्रीचा काढला, पण सर तुमच्या माहिती करता सांगतो, नगरपालिकेचाही काढला, पण मग अशा अध्यक्षांनी शहरा युवकांच्या आईच्या अध्यक्षांनी सांगितलं की स्थानिक परिस्थितीवर काय काय निर्णय होत असतात, पण आम्ही खरेदी विक्री संघाला जरी बाजूला गेलो असलो तरी मार्केट कमिटीला आम्ही पुन्हा एकत्र आलो, आमचं तिथं मनोमिलन झालं.
नगरपालिकेचा काढला,
आता सासवड नगरपालिकेत हा स्थानिक विषय असतो, तिथं काय पक्षाचा विषय नसतो, त्याच्यामुळं नगरपालिका स्थानिक निवडणुकीत वेगळं, पण मार्केट कमिटीच्यापासून आम्ही एकत्र आहोत. आणि आत्ताही संजय जगताप सर आणि आम्ही एक विचाराने पक्षाच्या आघाडी आमची मजबूत आहे आणि आम्ही जे आत्ता काम करणारे ह्याच्या खासदारकीच्या वेळेस तेच आमचं काम आमदारकीच्या वेळेससुद्धा राहील आणि आमच्यात कसलेही मतभेद आणि मनभेद राहणार नाहीत याची मी ग्वाही देतो. कारण आम्ही आता काय काय वेळेस दुधाने तोंड मारल्यावरही ताक फुंकून प्यावं लागतं. आम्ही मागच्या पंचवार्षिकला चुकलो असेल आमदारकीला, यावेळेस आम्ही ती सुधारणा करून घेऊ.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.